विटा नगरपालिकेचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. विट्यातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. विटा नगरपालिकेवर प्रशासन कार्यरत आहे. तसेच विटा शहरातील मायणी रोडलगत बुधावले वस्ती इथं पिण्याच्या पाईपमध्ये अक्षरशः गटारीचा गाळ साचलेला पाहायला मिळाला. घडलं असं की अरुण धेंडे यांनी 4 महिने झालं पिण्याच्या पाईपलाईनमधून कमी प्रमाणात पाणी येत आहे. यासाठी विटा नगरपालिकेकडे तक्रार दिल्यानंतर नगरपालिकेचे कर्मचारी पाईपलाईन खोदण्यासाठी गेले असता पाईपलाईन खोदताना पाईपलाईन अर्धवट फुटली. त्यामध्ये असं काही पाहायला मिळालं की गटारीचा गाळ, अळ्या आणि जंतू बाहेर निघाले. यामधून असं लक्षात येतं की नगरपालिका प्रशासन किती नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. प्रशासनानं संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी नागरिकांच्या मधून मागणी होतीये. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
नमस्कार. आज विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आज मी विटा येथे मायणी रोडला बुधावली वस्ती इथे आज की नगरपालिकेची जी पाईपलाईन आहे पाण्याची, या पाण्याच्या पाईपमध्ये अक्षरशः त्या पाण्यामुळं आज 4-5 महिने झालं या पावसाळ्यात पाईपलाईन त्या मायणी रोडला पुलावर फुटली होती. त्या पाईप फुटल्यानंतर त्यात सगळं गटराचं पाणी त्या पाईपलाईनमध्ये गेलं, मोठ्या पाईपलाईनमध्ये. तर ते आता जे आमच्या वाड्या वस्तीवर जी पाईपलाईन आहे, ते ज्या आता पाईपलाईन फुटली, त्या पाईपलाईनमध्ये पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आहे बरं काही, आणि आता अक्षरशः गटाराची घाण साठली या आणि आता अक्षरशः ती पाईपलाईन फुटल्यानंतर यातनं आया जंतू बाहेर पडलेत आणि ती गटर पाईपलाईन रिपेअरिंग केल्यानंतर त्यांनी पाणी चालू केलं आणि या सगळ्या छोट्या छोट्या लाईनीमध्ये पाणी पाणी सोडल्यामुळे आलं आणि सगळ्या पाईपा गटराच्या पाण्याने गच भरलेत. आणि आज 4 महिने झाला आम्ही पाणी गावातील पाण्याच्या टाकीचं पाणी आणतोय आणि पितोय. आज इथं अवस्था अशी झाली की आता पाणी प्यायचं झालं तर घरातले लोक सगळे आजारी पडले. मी 4 महिने झाले आज पाणीवाल्याला भेटतोय, नगरपालिकेत भेटतोय, पण न्याय काय मिळत नाही. तर मग आज काल तक्रार दिल्यानंतर लेखी मग आज हे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन इथं JCBने खोदलंय आणि किती घाण आहे, जबरदस्त घाण आहे बघा. ही सगळी ही घाण आहे, गच्च भरलेली अक्षरशः गटर, इतकी गटर गंगाच आहे आणि या गटर गंगेमुळं अक्षरशः पाणी प्यायचं का मरायचं, आज आमची अशी अवस्था झाली आहे. कोण दखल घेणार आहे छोट्या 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 कामाला?
तर या आता इथून पुढे मध्यंतरीच खोदलंय, अजून पाईपचा पुढे ती शेंडा लांब आहे. आता तिथून नाहीतरी मधलीच पाईप खोलून जोडून गेले तर आज पुन्हा दूषित पाणी त्या एरियाला राहणार आहे. तरी आमच्या प्रशासनाला विनंती आहे की तात्काळ ही पाईपलाईन इथनं पुढे आमच्या त्या पुढील जिथं लोकवस्ती आहे तिथपर्यंत पाईपलाईन टाकून आणि पुढे जी पाण्याचं जे आउटलेट आहे ती वरचीवर धुवून काढणं गरजेचं आहे. आता जसं डॉक्टर कॉलनीला ती पाईपलाईन जोडली आहे, इकडे पाठीमागं जोडली आहे, तरी सगळं पुढची जी टोपणं आहे ती काढून वॉशिंग केलं पाहिजे. बिन वॉशिंग करता पाणी आम्ही आंधळ्यानं पितोय आणि नगर प्रशासक पाणी सोडतोय, त्यामुळे दूषित वातावरण निर्माण झालंय. ही विटा नगरी एक स्वच्छ नगरी म्हणून देशात प्रसिद्ध आहे, पण विट्यात इतकं अवस्था वाईट आहे की आम्ही रोज गटाराचं पाणी पितोय, गटारापेक्षा वाईट पाणी पितोय आम्ही. तरी कृपया आमची या जन सूर्या न्यूजने दखल घेऊन आज आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांचा आम्ही आमच्या एरियाच्या वतीनं, माझ्या वतीनं त्यांचं धन्यवाद, त्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय भारत.